जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात कन्या राशीच्या व्यक्तींना कार्यक्षमतेचा, सहकार्याचा आणि आत्ममूल्यांकनाचा विशेष अनुभव येईल. बुध ग्रह तुमच्या राशीवर सकारात्मक प्रभाव टाकत असून तुमचं विचारशक्ती, विश्लेषण, संवाद कौशल्य आणि निर्णय क्षमता वाढेल. मात्र परफेक्शनिस्ट व्यक्तीमुळे काही वेळा तुम्ही स्वतःवर आणि इतरांवरही अतिदबाव टाकू शकता. त्यामुळे समतोल राखणं महत्त्वाचं ठरेल. आठवड्याच्या सुरुवातीला सोमवार आणि मंगळवार हे दिवस व्यावसायिक दृष्टीने फलदायी ठरतील. नियोजनबद्ध काम आणि वेळेवर डिलिव्हरीमुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. बुधवारी कार्यालयात महत्त्वाची बैठक होऊ शकते, जिथे तुमच्या कल्पना आणि विश्लेषणाला मान्यता मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन किंवा विभागीय बदलाची शक्यता आहे. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांनी गुरुवारपासून एखाद्या नव्या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करावं, विशेषतः ज्या डेटा, रिसर्च किंवा व्यवस्थापन यांचं महत्त्व आहे. आठवड्याच्या शेवटी एखादी जुनी गुंतवणूक व्यावसायिक दृष्टीने फायदेशीर ठरू शकते. या आठवड्यात आर्थिक व्यवहार खूप विचारपूर्वक करावेत. सोमवार व मंगळवारी घरखर्च वाढलेला जाणवेल, विशेषतः मुलांच्या किंवा घरातील आवश्यक गोष्टींसाठी. बुधवारनंतर स्थिती सुधारेल. जर तुम्ही कुठे पैसे गुंतवायचे ठरवत असाल तर शुक्रवारी ते करताना तज्ज्ञ सल्ला घ्या. उधारी देणं टाळा. रविवारी घरातील एखाद्या सदस्यासाठी छोटं गिफ्ट घेणं तुमचं प्रेम दर्शवेल आणि वातावरण आनंदी राहील. कन्या राशीच्या व्यक्ती भावनिकदृष्ट्या थोड्या संयमी असतात, पण या आठवड्यात त्यांना भावना व्यक्त कराव्या लागतील. पतीपत्नीमध्ये थोडा गैरसमज होऊ शकतो, पण बुधवारी किंवा गुरुवारी स्पष्ट संवादातून तो दूर होईल. घरातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या तब्येतीकडे लक्ष द्या. शुक्रवारचा दिवस कौटुंबिक सहवासासाठी अनुकूल आहे. एकत्र जेवण, थोडा वेळ घराबाहेर घालवणं यामुळे नात्यात गोडवा येईल. अविवाहित व्यक्तींची नवीन ओळख शक्य आहे, विशेषतः शनिवार किंवा रविवारी. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल आहे. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे अभ्यासात गती, एकाग्रता आणि स्पष्टता निर्माण होईल. सोमवारपासूनच अभ्यासाचं नियोजन केल्यास आठवड्याच्या शेवटी स्वतःवर समाधान वाटेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना एखादा जुना पेपर सोडवण्याचा सल्ला आहे. मित्रांसोबत ग्रुप स्टडी करताना गंभीर चर्चा घडेल. आरोग्याच्या बाबतीत आठवड्याची सुरुवात थोडीशी थकवणारी असेल. झोपेच्या वेळा अचूक ठेवा. आहारात सात्विक आणि पचायला सोपं अन्न घ्या. बुधवारी डोकेदुखी किंवा डोळ्यांत थकवा जाणवू शकतो. डिजिटल स्क्रीनपासून थोडा वेळ दूर राहणं उपयुक्त ठरेल. शनिवारी थोडी विश्रांती आणि रविवारी हलकी योग साधना किंवा प्राणायाम तुम्हाला ताजेतवाने करेल. या आठवड्यात स्वतःला वेळ देणं गरजेचं आहे. ध्यान, वाचन आणि आत्मपरीक्षणातून तुम्ही तुमचं मानसिक संतुलन साधू शकाल.
शनिवार किंवा रविवार विशेषतः आध्यात्मिकदृष्ट्या सकारात्मक आहे. एखादं प्रेरणादायक लेखन किंवा आत्मचरित्र वाचणं तुम्हाला जीवनाकडे नव्या दृष्टिकोनाने पाहायला लावेल. या आठवड्यात कन्या राशीच्या व्यक्तींनी त्यांच्या बुद्धिमत्तेचा, संयमाचा आणि व्यवस्थापन शैलीचा योग्य उपयोग केला तर व्यावसायिक व वैयक्तिक जीवनात भरभराट निश्चित आहे. नातेसंबंध अधिक दृढ होतील, आरोग्य स्थिर राहील आणि वैचारिक प्रगतीही होईल. फक्त परिपूर्णतेच्या मागे लागून स्वतःवर ताण आणू नये. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.